गुन्हेगारी, pubs, disco, massage parlour, हुक्का पार्लर या सगळ्यांना ताकद देणारी भाजप. तुमचे नगरसेवक, आमदार, खासदार निवडून येण्याकरता तुम्ही ज्या गुंडांच्या टोळ्या ताब्यात घेतल्यात त्या थांबवा. जे पुणे स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, दहशतमुक्त पुणे जे होतं ते पुन्हा आम्हाला द्या. मराठी मागूनचं घोडं आहे हे, उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. पण आज हे पब्स बंद होत आहेत, सील होत आहेत, त्याच्याबद्दल मला आनंद आहे.
पुण्यातील hit and run प्रकरणी सर्वसामान्यांसोबतच आता राजकीय कार्यकर्ते देखील आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता आपण पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहोत आणि रवींद्र धंगेकर असेल असेच वेगवेगळ्या कार्यकर्त्यांसह आता पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे prashant jagtap देखील जाहीर निषेध व्यक्त करत आहेत. आता आपल्यासोबत अ, prashant jagtap आहेत. सर, काय सांगाल तुम्ही अ, निषेध व्यक्त करताय या?
मागच्या सहा दिवसापासून पुणे हे महाराष्ट्रात, देशात आणि विदेशामध्ये बदनाम होते. याला कारण विशाल अगरवालच्या मुलांनी केलेल्या ॲक्सिडेंट, त्याच्यानंतर आलेला राजकीय दबाव, त्याचबरोबर मागच्या दहा वर्षात पुण्यात वाढलेली गुन्हेगारी, पब्स, डिस्को, मसाज पार्लर, हुक्का पार्लर या सगळ्यांना ताकद देणारी भाजपची यंत्रणा, देवेंद्रजी फडणवीस यांची ताकद, या सगळ्या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गांधीगिरी गांधीगिरी करून या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. पुण्याचे जिल्हा प्रमुख, अर्थात पुण्याचे जिल्ह्याचे जे प्रमुख असतात ते जिल्हाधिकारी, कलेक्टर अर्थात डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असतात, ते त्यांच्या हाताखालीच पुण्याचे पोलीस कमिशनर, महानगरपालिकेचे commissioner, R T O, excise हे सगळे येतात. त्यांना आम्ही निवेदन द्यायला आलो की राज्य सरकारमध्ये बसलेले एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादांना हा पुणेकरांचा निरोप द्या की आता पुण्याची झालेली बदनामी थांबवा, बिघडलेलं पुणे दुरुस्त करा. तुमचे नगरसेवक, आमदार, खासदार निवडून येण्याकरता तुम्ही ज्या गुंडांच्या टोळ्या ताब्यात घेतल्यात त्या थांबवा आणि ही पुणे, हे जे पुणे स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, दहशतमुक्त पुणे जे होतं ते पुन्हा आम्हाला द्या. हीच पुणेकरांची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
मात्र काल आता vishal agraval असतील, त्यांचे अ, वडील जे आहेत त्यांना देखील गुन्हा तपासणीसाठी घेतले.
निश्चित आता त्यांचे दोन्हीची काय गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी घेऊन या ठिकाणी पुणे पोलीस सुद्धा पुढे येते. पुणे पोलिसांचं त्याच्याबद्दल आभार. पण पुणे पोलिसांनी फक्त त्यांना कारणे दाखवा नोटीस त्या ठिकाणी देऊन थांबू नये, तर त्या ठिकाणी ते दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई पण करावी, तरच पुणेकर जनतेचा पुणे पोलिसांवर आणि राज्याच्या सरकारवर हा विश्वास बसेल.
या प्रकरणात राजकीय दबाव असल्यास देखील म्हणले जाते आणि काल nitesh rane यांनी supriya sule यांना देखील गप्प का म्हणून.
nitesh राणेंना माझं आव्हान आहे की त्यांनी सुप्रियाताई सुळे, आदरणीय पवार साहेब, माननीय रोहितदादा पवार यांचे विशाल अगरवालवर कुठले वैयक्तिक किंवा फायनान्शियली रिलेशन दाखवावेत आणि ते जर दाखवता आले नाहीत तर prashant jagtap त्यांना राज्य सरकारमधल्या कुठल्या कुठल्या मंत्र्याचे विशाल अगरवाल बरोबर फायनान्शियल संबंध हे पुराव्यानिशी दाखवून देईल. राज्य सरकारनी पुणे महानगरपालिकेतून राज्य सरकारमध्ये म्हणजे मंत्री मंत्र मंत्रालयामध्ये कुठल्या कुठल्या प्रकरणामध्ये विशाल अगरवालला मदत केली ते मात्र आम्ही पुराव्यानिशी दाखवू. मग मात्र तुम्ही राज्य सरकार बरखास्त करणार का, त्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना हकालपट्टी करणार का, हे आव्हान सुद्धा त्यांनी नक्की स्वीकारावं.
याचबरोबर पुण्यातील अ, तीन दिवसात बत्तीस पब बार जे आहेत ते बंद करण्यात आले.
असं हे वराती मागूनचं घोडं आहे, हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. पण आज हे पब्स बंद होत आहेत, सील होत आहेत, त्याच्याबद्दल मला आनंद आहे, समाधान आहे. पण हे तात्पुरतं नसावं, तर ही नाही का जी काय प्रोसेस आहे ही कायमस्वरूपी चालावी, एवढीच आमची पुणेकरांची मागणी आहे.
नक्की जे पब बार बंद केले आहेत ते कायमचे बंद करावे असं त्यांचं म्हणणं आहे आणि निषेध देखील त्यांनी या प्रकारे या ठिकाणी अ, व्यक्त केलेला आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.